नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मी तुम्हाला ह्या पोत्यात काय आहे दाखवते. तुम्ही विचार करत असताल त्या पोत्यात काय आहे, तर त्या पोत्यात आहे गावाकडलं प्रेम. तर आत्ता यांचं काम होतं जरा, ते त्यासाठी ते गावी गेले होते. तर तिकडून त्यांनी हे सगळं माझ्या सासूबाईंनी काय काय गोष्टी दिलेल्या आहेत, त्यामागे त्यांचं प्रेम आहे. तर बघून घ्या, बघा त्यांनी काय दिलेलं आहे ते. तीळ आहे, सांडगे आहेत, त्यांनी साखर दिली. आणि हा हे बघा, त्यांनी हे हा टॉवेल त्यांच्या मुलासाठी दिलेला आहे, म्हणजे माझ्या अहोंसाठी, कारण की जो त्यांचा व्हाईट कलरचा टॉवेल आहे तर तो खूप खराब करतात.
Soft strums of the warm acoustic guitar
तर त्यांनी बघा हा towel दिलेला आहे, मळकापाऊ towel आहे, तोच मी दाखवत आहे इथे तुम्हाला.
blend with the gentle sound of the waves crashing against the shore. A serene melody weaves through the breeze, creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow. The sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape.
चला आता हे बघा, इथे सगळ्या वस्तू माझे पण मला दाखवून झाले आहे.
Let the music guide you into an untouched paradise
तर ते आता मी करत आहे संध्याकाळचे स्वयंपाकाची, म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला आहे आता, पण इथे मी आता भांडे वगैरे किचन वगैरे आवरून घेते.
where stress dissolves like footprints in the sand.
मी काही स्वयंपाक वगैरे करताना मी तुम्हाला काही ते शूट दाखवलं नाही, म्हणजे मी ते शूटच केलं नाही. तर इथे मी आता किचन वगैरे क्लीन करते, भांडे वगैरे घासून घेते, तर ते मी तुम्हाला दाखवत आहे. चला तर आजचा असा होता माझा दिवस.
चला तर हे बघा, इथे माझी भांडी वगैरे सगळी घासून झाली आहे. बघा किती क्लीन आणि छान वाटतं आपल्याला. एकदा स्वयंपाक झाला, किचन आवरलं की फ्रेश वाटतं. त्यानंतर बघा इथे मला आयुषला पेन घेऊन द्यायचा होता, त्याचे एक्झाम स्टार्ट होता ते. तर तो म्हणत होता की मम्मी मला रोबोमॅक्सच हवा आहे. तर आम्ही अगोदर आणलं होतं रोबोमॅक्स, पण तो त्याच्या स्कूलमध्ये अलाऊ नाही आहे ब्ल्यू कलरचा. तर आम्ही तो ब्ल्यू कलरचा घेऊन आलो. तर तोच आम्हाला तिथे चेंज करायला जायचं होतं की तो ब्ल्यू कलर आला आहे म्हणून. तिथं आम्ही काही चेक केलं नाही. तर मग तिथे हे बघा इथे आहे ती कृष्णा भेळ पकोडेवालीची, तिथं पाणीपुरी वगैरे खूप छान मिळते, ते आमची फेवरेट आहे. इथं आलो बघा, इथे आम्ही तो पेन एक्सचेंज करून घेतला, ब्लॅक घेतला त्यांच्याकडून मी तो पेन. आणि हे बघा इथे आयुष काय करत आहे. आयुष करत होता विंडो शॉपिंग. <laughs> इथे मी थोडं बाहेरच दाखवत आहे तुम्हाला. आता आम्ही चाललो आहे घरी. बघा भाज्याच्या वगैरे दुकान आहे इकडे. चला तर आम्ही आलो आहे इथे घरी. आणि आमच्या अगोदर बघा कशी मनी माऊ आले इथे दूध पिण्यासाठी. येत असते कधी कधी, तिला दूध पाहिजे असेल तर. तर हा होता आजचा माझा ब्लॉग. चला तर बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असंच प्रेम राहा.